असणार आहे, कारण अं, चर्चा जरा वेगळीकडे निघाली दिसते.
चर्चा वेगळीकडे निघाली म्हणजे एकतर काय आहे, ते जे कायदेतज्ञ बोलले, वकील त्यांचे बोलले, त्याच्यावरती मला असं भाष्य करायचं आहे की त्यांनी केलेलं कृत्य आणि माझ्या मुलीचा घेतलेला बळी याला कुठंतरी त्यांना वेगळी कलाटणी द्यायची आणि तो गुन्हा लपवायचा म्हणून त्यांनी हे असं वक्तव्य केलेलं आहे.
वकिली काल court आत बोलताना असं म्हटलं, माध्यमांशी बोलताना असं म्हटलंय की ज्या घटना घडत होत्या चॅटच्या संदर्भातल्या असतील किंवा वादाच्या असतील, त्याची कल्पना तुम्हाला वेळोवेळी दिली जायची, तुमच्यापर्यंत ते पोहोचवलेलं होतं, मध्यस्थी झालेली होती, तुम्ही काही मोबाईल वगैरे तिचा काही दिवस काढून घेतलेला होता, असं ते म्हणले. तीन गोष्टी, एक त्या ज्या मोबाईलच्या आणि चॅटच्या संदर्भात, दुसरं हुंड्याच्या संदर्भात ते असं म्हटलं की आम्ही हुंडा मागितलेला नाही आणि ती फॉर्च्युनर वडिलांनी गिफ्ट दिलेली होती, बक्षीस दिलेलं होतं लग्नासाठी. आणि तिसरा मुद्दा जो आहे, एकावन्न तोळे सोनं हे सगळ्या कुटुंबाचं त्यांनी गहाण टाकलेलं आहे, त्यांनी तुमच्याकडे कधीही पैसे मागितलेले नाही.
सर, मला एक एक प्रश्नाचं उत्तर अचानक देता येणार नाही. तुम्ही जर म्हणतात की तुमचा पहिला प्रश्न कुठला होता,
ठीक आहे सर,
त्यांनी वेळोवेळी
नाही काय झालं, त्यांनी सांगितलं की ते
तुम्ही मोबाईलचा मुद्दा विचारला
चॅटच्या संदर्भात तुम्हाला वेळोवेळी कल्पना कशी
नाही, त्याची कल्पना पुसटशी दिली नाही आणि त्याचं कल्पनाही नाही, कल्पना दिलेली नाही आणि त्या विषयावरती कुठलं भाष्यही झालेलं नाही. हे मोबाईलचं चॅटिंगच्या बाबतीत तुम्ही त्यांनी सरळ सरळ माझ्या मुलीच्या चारित्र्यावरती संशय घेतलेला आहे. दुसरी गोष्ट राहिली मोबाईलचा, तर त्यांनी त्यांचा असा आरोप आहे की माझा माझ्या मुलीचा मोबाईल मी काढून घेतो. जर मला मोबाईल काढून घ्यायचा असता, माझ्या मुलीला तर मी मोबाईल ऑलरेडी दिलेलाच आहे, पण माझ्या त्या आरोपीला सुद्धा मी मोबाईल एक दीड लाख रुपये, एक लाख बावन्न हजाराचा मोबाईल तो मी आता एक दोन तीन महिन्यापूर्वी घेऊन दिलेला आहे.
त्यांच्या मागणीनुसार तुम्ही दिला की त्यांनी मागितला होता?
त्या नाही नाही त्यांनी मागितला त्यांनी मागितला. माझी मुली इथं असता, माझी मुलगी माझ्या घरी होती, घरी घरी असताना वाकडच्या क्रोमामध्ये ते आले. वाकडच्या क्रोमामध्ये माझ्या मुलीला इथनं बोलून घेतलं आणि तिला तिथं काहीतरी त्यांचं झालं की मला मोबाईल तुझ्या पप्पा पप्पा करून घेऊन दे. मुलीने मलाही फोन केलेला आहे त्यावेळेला, त्याचे रेकॉर्डही आहेत. मुलीचा फोन त्यांनी त्यांनी काढावं आणि ते सिद्ध होईल. फोन केलेला आहे, ज्या त्या वेळेला गेलेलो आहे आणि त्यावेळेला त्यातला मी मोबाईल दिला, त्यांच्या मागणीनुसार मी मोबाईल दिलेला आहे. त्या मोबाईलची ही रिसिप्ट, क्रोमा शोरूमची रिसिप्ट, तुम्हाला झूम करून बघायचं असेल तर बघा. त्याची तारीख हे मला वाटतं अठरा नऊ दोन हजार चोवीस ला मी त्यांना मोबाईल त्यांच्या मागणीनुसार दिलेला आहे आणि त्याचे जे ई एम आय मी आजही हप्ते भरतोय, त्याचे ई एम आय भरतोय.
ते बँकेचं स्टेटमेंट वरती तुमच्याही लक्षात येईल आणि वकील साहेबांनी त्याचं स्टेटमेंट काढून घ्या. त्याच्यात ते
अजून दुसरा आरोप होता तो म्हणजे हुंड्यासाठी आम्ही छळ केला नाही. चाळीस लाख आमच्याकडे पाच कोटीच्या गाड्या आहेत, तर चाळीस लाख फॉर्च्युनर आम्ही कशाला वापरू? इतकंच नाही तर वैष्णवीच्या नावावर जी काही जमीन होती तर सुद्धा आम्ही हक्क सोडपत्र देऊन टाकलो होतो. आम्ही स्वतः वैष्णवीला घरी घेऊन गेलो होतो आणि आणि आम्ही सही दिली असा त्यांचा आरोप होता. तर हुंड्यासाठी आम्ही छळ केलाच नाही असा त्यांनी एक दावा केला.
हुंड्यासाठी छळ केला नाही, हुंड्यासाठी छळ केला नाही म्हणता, गाडी मागितली नाही म्हणता, तर मी पाच कोटीच्या गाड्या आहेत त्यांच्याकडे म्हणतात, तर मी ही एम जी हेक्टर गाडी बुक केलेली आहे.
तसं काही नाहीये.
फॉर्च्युनर गाडी घ्यायच्या आधी ही एम जी हेक्टर गाडी वाकड हायवे रोडला शोरूमला बुक केली, पन्नास हजार रुपये डिपॉझिट केले. त्याचे एक महिन्यानंतर लग्न आल्यानंतर त्याचे रिफंड पण माझ्या अकाउंटला आले. तर ही त्याची receipt M G Hector book केली. त्यांनी माझ्याशी वादावादी केली, वादावादी चांगलीच केली. मला मला त्यावेळेस असं बोलले की ही जर गाडी दिली तर मी ती गाडी सोडून देईन, नाही तर तिथं पिटून देईन. मला गाडी पाहिजे, हीच गाडी पाहिजे, फॉर्च्युनरच गाडी पाहिजे. मग त्यानंतर मी फॉर्च्युनर गाडी लग्नात केली.
ते कुठेतरी असं की
दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जे म्हणता की पाच कोटी नव्वद लाखाची गाडी, पाच कोटीच्या गाड्या, ऍक्च्युली त्यांच्याकडे गाडी ही एकच आहे.
हो,
पाच गाड्या नाहीत, दहा गाड्या नाहीत, पाच कोटीचं काय नाही. निव्वळ आणि निव्वळ त्यांच्याकडे एकच फोर्ड गाडी आहे. दुसरी जी काय ती गाडी नव्वद लाखाची सांगताय, ती गाडी बुचुडे नावाच्या इस्माची मारुंजी या ठिकाणची गाडी आहे. हा त्या गाडीचा रिपोर्ट आणि नंबरही झूम करून बघा, तुम्हालाही कळेल की ही गाडी
चंद्रकांत राघव बुचडे या नावाने आहे.
त्या गाडीला नंबर आहे एम एच चौदा के सी तीन हजार. त्या गाडीचा नंबर पोलीस स्टेशनला ती लावलेली असेल, ती गाडी चेक करा, तेही बघा. म्हणजे यांच्याकडे कुठलीही गाडी नाहीये, एकच गाडी आहे. आणि ही जी गाडी मी दिलेली आहे ते दिलेली नसून ती माझ्याकडं मागितली गेलेली आहे. माझ्या मुलीला टॉर्चर करून लग्नाच्या लग्नात उभं राहणार नाही, लग्न मोडून टाकी. आधीच माझ्या लग्न मुलीचं लग्न दोन ठिकाणी मोडली, त्याच्यातही हे लग्न मला जबरदस्तीने करावं लागलं. त्यातही लग्नाला तयार झालं तर त्यांनी अशी मानसिकता करून ठेवली की माझ्याकडे ह्याची मागणी, सोन्याची मागणी, गाडीची मागणी, चांदीच्या ताटाची मागणी, गौरीची मागणी, अधिक महिन्यात जावायला चांदीचंच ताट पाहिजे, सरासरी ज्याच्या ऐपतीप्रमाणे म्हणा किंवा अनेक गोष्टींच्या कारणाने स्टीलचं देतात, कोण तांब्याचं तामण देतं. माझ्याकडे त्यांनी चांदीची ताटाची मागणी केली, तीही मी पूर्ण केली.
तुम्ही असा एक आरोप केला की आधीच माझ्या मुलीची दोन लग्न मोडली होती, ते नेमकं काय झालं होतं, त्यांनी हस्तक्षेप केला होता का त्याच्यानुसार?
त्या ह्याच्यात मी आता बोलू शकत नाही, कारण ते आता ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळं अधिक
न्यायप्रविष्ट आहे.
नाही, परंतु याच्या याला कारणीभूत हगवणे कुठे होते का?
त्या याला कारणीभूत हगवणे आहेत आणि त्याचंही आपल्या समोर थोड्याच दिवसात ते पण उलगडा होईल.
वकिलांनी दुसरा एक आरोप आहे, तुम्ही शंभर लोक घेऊन त्या निलेश चव्हाणच्या घरी शंभर लोक घेऊन गेला होता बाळ आणण्यासाठी, त्यामुळे त्यांनी तुम्हाला कदाचित बंदुकीचा धाक दाखवला असं त्यांचं म्हणणं आहे.
व्यावसायिक संबंध एकाबरोबर सुरू आहे.
आणि या प्रकरणात ते जे बाळ होतं ते या निलेश चव्हाणकडे त्या हगवणे कुटुंबियांनी सांभाळण्यासाठी दिलं होतं. तुम्ही शंभर लोक घेऊन मॉब घेऊन त्यांच्या घरी गेला, त्यामुळे त्यांनी तुम्हाला दमदाटी केली असा एक त्यांनी आरोप केला.
बर बर आता तुम्ही म्हणता की त्यांनी असा आरोप केलाय, जर त्यांची सून मयत आहे तर हे मयत आहे म्हणतात, तर त्यांना हे असं सुचलं कसं की बाळाला सांभाळायला द्यायचं? सांभाळायला जर आपली सून मयत झालेली हे सोडून आणि हा निलेश चव्हाण त्या वेळेला कसा, ज्या वेळेस माझ्या मुलीला मारलं गेलं, मग माझ्या हिशोबाने मी निलेश चव्हाणला तर याच्यात आरोपी म्हणून हे करल की ह्या पण त्या कटात सामील होता, निलेश चव्हाण सुद्धा या कटात सामील आहे असं मी ठामपणे सांगतो तुम्हाला. हे जर म्हणतात की बाळाला घेऊन गेला, निलेश चव्हाण बाळ होतं, बाळ घराच्या तर बाहेर नव्हतं, वैष्णवीच्या तर जवळच होतं. मग याचा अर्थ काय की हा निलेश चव्हाण वैष्णवीच्या जवळच हे सगळं कुटुंब होतं आणि या ह्या कटात हाही सामील आहे असे माझ्या ठाम आरोप आहे त्यांच्यावर.
पण तू बाळ आणण्यासाठी जेव्हा त्या निलेश चव्हाणच्या घरी गेला होता, तो शंभर लोकांचा मॉब घेऊन गेला होता असं विचारलं.
नाही नाही
बाळ आणण्यासाठी गेला हा माझा भाऊ गेला होता. बाळ आणण्यासाठी माझी मानसिकता नव्हती. ज्या वेळेस बाळ आणायचं, माझ्या मुलीचे मयत झाल्यानंतर तिचे अंत्यविधी अंत्यविधी चालू झाला. दुसऱ्या दिवशी अंत्यविधीच्या दुसऱ्या दिवशी माझे दाजी उत्तम बैरट, मोहन कसपटे या आमच्या सगळ्यांची यांची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर उत्तम बैरटांनी करिश्मा हगवणेंना सकाळी सात ते साडेसात वाजता फोनही केलेला आहे. तोही आपण त्या ह्याच्यात शोधून पहा, तोही नंबर मिळेल करिश्माच्या मोबाईलवरती. हे केल्यानंतर त्यांना सांगितलं की आमचं बाळ आमच्याकडे द्या, आमची मुलगी गेली तर मुलाईलाही तुम्ही काय करसाल. त्यावेळेस तिने एक दिवस दोन दिवस काही आणून दिलं नाही. त्यानंतर त्यांच्या सख्या भावानी मोठ्या जय प्रकाश हगवणे यांनी उत्तम बैरट यांना फोन केला आणि फोन करून त्यांनी सांगितलं की तुमचं बाळाला घेऊन जा, ते बाळाला खूप भेडसाळ होती, ते रडतंय, तिकडे नीट सांभाळलं जाणार नाहीये असं आम्हाला कळलेलं आहे, तर तुम्ही बाळाला येऊन घेऊन जा. त्यावेळेस माझा भाऊ मोहन कसपटे आणि आमचे दाजी उत्तम बैरट हे दोघं प्रभात रोडला हगवण्यांच्या घरी गेले. हगवणे म्हणजे जयप्रकाश हगवणे, राजेंद्र हगवणेच्या घरी हे दोघं तिघे जाऊन त्यांच्या मुलीला घेऊन त्या निलेश चव्हाणच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर ज्या वेळेस मुलाचा आजा जयप्रकाश हगवणे यांनी बाळाची मागणी केली की हा माझा नातू आहे, बाळाला आमच्याकडे दे. त्यावेळेस निलेश चव्हाणनी बंदुकीचा धाक दाखवून त्या आजोबावर अं, पिस्तुलाचा धाक दाखवून म्हणले, तुम्ही कोण, तुमचा काय संबंध आणि ही लोक कोण, यांना आम्ही ओळखत नाही आणि तुम्हालाही ओळखत नाही, तुम्ही आजोबा आहे का काय, मी तुम्हाला अजून पाहिलेलं नाही. जर ह्या निलेश चव्हाणला त्या मुलाचा आजोबा माहित नाही आणि हे असं कसं सांगू शकतात की मा बाळाला मुलाला सांभाळायला दिलं होतं, त्या निलेश चव्हाणकडे सांभाळायला दिलं होतं. म्हणून माझा ठाम आरोप आहे त्यांच्यावरती की हा कटात सहभागी असू शकतो. हे बाळ गेलं कसं त्याच्याकडं, ही माझी मागणी आहे आपल्या माध्यमातून.
त्या दिवशी वारजे पोलिसांकडे तक्रार दिली होती?
याची काही माहिती आली
नाही, बाळ बाळ आणून दिलं ना, अज्ञात व्यक्तीने आमच्या भावाला आणून दिलं, एवढेच नाही.
तुम्ही गेले त्या दिवशी तक्रार केली होती का वारजेला? हे सगळं झालं, पिस्तूल दाखवून त्याच दिवशी गेले होते की नंतर गेले होते?
आम्ही त्या दिवशी फोनद्वारे पी एस आय साहेबांशी, डोंगरे साहेबांशी बोललो होतो. त्यानंतर ते म्हटले की तुम्ही रितसर कंप्लेंट द्या. त्यानंतर आम्ही बावधान याला रितसर तशी एन सी नोंदवलेली आहे.
या हगवणीचा म्हणजे तुमच्या जावयांनी तुमचे काही व्यावसायिक संबंध असलेल्या कुठल्या बांधकाम व्यावसायिकाकडे जाऊन परस्पर पैसे वगैरे मागितले होते, असं काही आहे का?
हो, त्यांनी मागच्या वेळेला एक दोन चार महिन्यापूर्वी आमच्या भावाकडे दोन कोटी जमीन खरेदीसाठी मागितले. त्यावेळेस जमीन खरेदी झाली माहिती ते आमच्याकडे नाही म्हटलं तर ते बांधकाम व्यावसायिकाकडे गेले. तो आता याचा भाग आहे सगळा, तो तुम्हाला समोर येईल, कोर्टाचा भाग आहे.
कोर्टाचा भाग आहे, court विचारेल, त्याचं निष्पन्न होईल, त्याची शहानिशा होईल.
आरोपीचे वकील आरोपीच्या वकील असं म्हणतात की एखाद्या पतीनं एखाद्या पत्नीला चार फटके मारले म्हणजे ती काय छळवणूक होती.
आता हे बघा, आपलं प्रसार माध्यम आहे, ही हास्यास्पद गोष्ट आहे, ही गोष्ट हास्यास्पद आहे. ते कायद्याचे तज्ञ काय म्हणले असतील हे तो तुम्ही समजून घ्या. की जर चार फटके मारून, चार थापडा मारून एखाद्याचं मयत होत असेल, मग हे तुम्ही ठरवावं, समाजाने ठरवावं की
त्याच्या सहा दिवस त्याला मारहाण होत होती, त्याला जर ते म्हणत असेल की चार थापडी, तर आता तुम्ही प्रसारमाध्यमाने त्याचा निवाडा करावा, court तर करेलच.
तुम्ही प्रसार माध्यमांनी या ह्याच्यातून आमच्या मुलीला न्याय द्यावा.
या संपूर्ण प्रकरणात पोलीस अधिकारी असलेले जालिंदर सुपेकर यांचं नाव सातत्याने येत आहे. तर वैष्णवी हयात असताना किंवा तुमच्यासोबत काही त्यांचा संपर्क झालाय का? तर त्यांनी तुमच्यावर कशा प्रकारे दबाव टाकला का किंवा त्यांचं नाव घेऊन तुमच्यावर दबाव टाकलाय का?
त्यांचा सुपेकर आमचा यांचा काही संबंध नाही. त्यांचे मामा आहेत हे आम्हाला सांगितलं गेलं आणि त्या मामाच्या जीवावरती आम्ही काहीही करू शकतो असे शशांक हगवणे माझ्या घरी येऊन दोन कोटी रुपये दिले नाही म्हणून मला धमकी देऊन गेलेले.
मामाचं नाव सांगून तुम्हाला धमकी देऊन गेले आणि काही
अहो, ते नेहमीच सांगायचं ना, लग्न ठरवतीच्या वेळेलाही त्यांनी तसंच केलेलं आहे. त्यांच्या जन्मपत्रिकेचे तो बायोडाटा असतो, त्या बायोडाटामध्ये सुद्धा मामा म्हणून सुपेकर जालिंदर यांचं नाव आहे खाली.
तर तुम्ही आतापर्यंत वेळोवेळी.
लग्नानंतर किती पैसे दिले हगवणेंना किंवा
नाही, ते मी ते तिथं तिथं सांगू शकतो, मी आपल्या माध्यमाशी नाही सांगू शकतो.
आणि ते काल आणखी असंही म्हटले की त्यांनी एका जमिनीच्या व्यवहारासाठी वैष्णवीला तुमच्याकडे आणून सोडलं होतं, कुठलीही मागणी न करता. तर त्याचा नेमका खुलासा काय? जमिनीचा हक्क सोडा आधी पण
आता हे बघा, हे न्यायप्रविष्ट आहे, सगळं बोलणं उचित राहणार नाही, कारण ह्याचा परिणाम दुसरा होऊ शकतो, त्यामुळे मला त्याच्याशी जास्त भाष्य करायचं नाही.
प्रकरण न्यायप्रविष्ट जास्त न बोलता एवढंच सांगेल की त्याला सहा ते सात दिवस आमच्या माहितीने सलग मारहाण होत होती.
आपल्या माहितीने रिपोर्टच येत तसे की पाच सहा दिवस तिला मारहाण करण्यात आली.
हा, तसे रिपोर्ट आहे. ज्यावेळेला एकदा आली होती दहा तारखेला, त्यावेळेला ती तशी आईपाशी बोललेली आहे की मला मारहाण होतीये, मला छळ होतोय. पण तरी दुसऱ्या दिवशी त्याचा काही याच्यावर तिला सात वाजता फोन आला, तिला जावं लागलं.
सात वाजता तिला जावं लागलं.
वकिलांनी कोर्टात असाही दावा केला की वैष्णवीची मनोवृत्ती ही आत्महत्या करण्याची दिशेने होती, कारण याच्या आधी दोनदा तीन अशाच प्रकारे एकदा उंदराचं औषध खाऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, एकदा धावत्या गाडीतून उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे तिची टेंडन्सी होती अशा प्रकारची करायची.
ते जे काय आहे आता ती टेंडन्सी होती की नाही होती, आता ते काही आरोप करतील, काही शिंतोडे उडवतील माझ्या मुलीवरती, पण वकील साहेबांना मला कालच्या ह्याच्यावरून एकच सांगायचे की साहेब तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला पण मुली बाळी असते, मुलं बाळा असते, एखाद्याच्या अं, असं आहे मुलीवरती, ती तर माझी मुलगी गेलीच आहे, माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुली असतील नसतील, पण तुम्ही अशा एखाद्या लेकराचं लेकराचं हे नका करू.
धन्यवाद.
मला एवढं सांगायचं आहे तुमच्या प्रसार माध्यमातून.